shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकोणतीस मार्च, वार शनिवार आणि आज आलेली आहेत शनि अमावस्या. अमावस्या तिथी दर महिन्याला येते, परंतु शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनि अमावस्या म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते, पण आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान शनि अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे असे आपले शास्त्र सांगते. या शनी अमावस्येचा प्रारंभ अठ्ठावीस मार्चला संध्याकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी झालेला आहे आणि समाप्ती एकोणतीस मार्चला म्हणजेच आज दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार ही शनि अमावस्या आज आपण एकोणतीस मार्चला साजरी करणार आहे. ज्या घरातील स्त्री आज अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्याच मुहूर्तावरती करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत काही ना काही आर्थिक अडचणी येत असतील, घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजेच घरात पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरात फक्त पैसाच असणे म्हणजेच लक्ष्मी नांदणे असे होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे, जेव्हा असे सर्व वातावरण घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर यासाठी महिलांनी आज अमावस्येच्या दिवशी हा एक उपाय न चुकता आपल्या घरामध्ये करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी जर तुम्ही काही खास उपाय जर केले तर त्या उपायांचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होते. आयुष्यामध्ये सकारात्मक बदल हे नक्कीच होतात.
आणि म्हणून आज शनी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु तुम्हाला अगदीच शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्येच असते. ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. घरामध्ये कापूर जाळणे हे अत्यंत शुभ मानले जाते. घरात कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे सुगंधी राहते. याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं. तसेच हा उपाय घरात केल्याने पितृदोष हा देखील कमी होतो. बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये प्रवेश करत नाही. वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होतं. तसेच घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असतील तर घरात कापूर जाळणे अत्यंत उत्तम मानले जाते. आता सायंकाळी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे. घराच्या खिडक्या देखील उघड्या करून ठेवायच्या आहेत. एक मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहे. मातीची पंती तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही एखादी प्लेट किंवा कापूर जाळायचा भांडा देखील घेऊ शकता. त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर पाच भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो साधा कापूर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये वापरता तो कापूर घेतला तरीही चालेल. या पाच कापराच्या वड्या आपल्याला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवायच्या आहेत. यानंतर तुपामधून काढून त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. यानंतर त्या कापरावरती आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि दोन हिरवी वेलची जी असते तर ती ठेवायची आहेत.
सोबतच तुम्हाला तुमच्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी देखील घेऊ शकता. यानंतर तुम्हाला पाच काळे मिरे जे असतात तर ते देखील हातामध्ये घ्यायचे आहेत. ही पिवळी मोहरी आणि पाच काळे मिरे हातामध्ये घेऊन तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत उतरवून घ्यायचे आहेत. खास करून तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल तर मुलांना नजरदोष ही खूप पटकन लागत असते आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींची लागते का तर नाही, घरातल्या सदस्यांची सुद्धा आपल्या मुलांना नजर ही लागत असते. आणि म्हणून मुलांची नजर दोष दूर होण्यासाठी, काही नकारात्मकता मुलांमध्ये असेल तर ती निघून जाण्यासाठी मुलांवरून ह्या दोन वस्तू तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. तसेच तुमच्या घरामध्ये जो कर्ता पुरुष आहे, जो नोकरी व्यवसाय करत आहे तर त्याच्यावरून सुद्धा तुम्हाला या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवून घ्यायच्या आहेत. बऱ्याच वेळा आपल्या घरातील कर्त्या पुरुषाला सुद्धा नजरदोष जी आहे तर ती लागत असते आणि म्हणून त्याची प्रगती होत नाही, त्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट त्याच्या मनासारखी घडत नाही. त्यामुळे त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला या दोन वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. घरात आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून सुद्धा उतरवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत सात वेळा या दोन वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या दोन्ही वस्तू तुम्हाला त्या प्लेटमध्ये टाकायच्या आहेत किंवा तुम्ही कापूर जाळीचं भांडं घेतलं असेल तर त्यामध्ये टाकायचे आहेत. यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर ती प्लेट तिथून तुम्हाला उचलायची आहेत आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा धूर घरामध्ये फिरवणार आहे तेव्हा तुम्हाला shreeswamisamarth या मंत्राचा कंटिन्यू जप करत राहायचा आहे. यानंतर हे भांडं आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे आणि मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यामधल्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. या भांड्यातील वस्तू शांत झाल्यानंतर त्यामध्ये जी काही थोडीफार राख तयार होईल तर ती राख घरातील प्रत्येक सदस्याच्या कपळावरती लावायची आहेत. ज्या प्रकारे आपण हळदी कुंकू लावतो त्या प्रकारे उंबरठ्यावरती सुद्धा थोडीशी राख जी आहे तर ती तुम्हाला लावायची आहे. यानंतर त्या प्लेटमध्ये पाणी टाकून ते पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी शनी अमावस्येला आवर्जून करायचा आहे. मराठी कॅलेंडरनुसार ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे. नवीन वर्ष हे आपल्याला चांगलं जावं, प्रत्येक कामात यश मिळावं, लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, घरातील सर्व दोष इडापिडा निघून जावी आणि कुटुंबाची प्रगती व्हावी यासाठी हा उपाय करायचा आहे.
त्याचबरोबर दर अमावस्येला आणि पौर्णिमेला घरामध्ये एक उपाय केला जातो, तो म्हणजे कर्पूर होम. तर या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून कर्पूर होम नक्की करा. ज्या घरात कर्पूर होम केला जातो त्या घरात कुठलेही दोष, अडचणी, नकारात्मकता, नजरबाधा ही राहत नाही. त्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. आता हा कर्पूर होम करण्यासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळामध्ये पाणी असेल असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला त्या नारळावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर तुम्ही घेऊ शकता. यानंतर सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती लावायची. देवघरासमोर उभं राहून उजव्या हातामध्ये हा नारळ घ्यायचा आहे. पाच कापराच्या वड्या त्या नारळावरती ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. कापराच्या वड्या प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत या कापराच्या वड्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा तुम्ही कापराच्या वड्या जाळणार आहे तेव्हा सर्वप्रथम एक कापराची वडी ठेवायची, ती प्रज्वलित करायची. ती संपत आल्यानंतर दुसरी कापराची वडी ही डाव्या हाताने तुम्हाला त्या नारळावरती ठेवायची आहेत. एकाच वेळी या पाच वड्या ज्या आहेत तर त्या ठेवू नका. या पाच कापराच्या वड्या या नारळावरती जाळून झाल्यानंतरनं तो नारळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर एका पिशवीमध्ये बांधून ठेवा. पुढच्या अमावस्येच्या दिवशी तुम्ही तोच नारळ कर्पूर होम करण्यासाठी वापरू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं तर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं कटकटी होत असेल तर तुम्हाला आज काय करायचं आहे पहा. तुमच्या घराजवळ जिथे कुठे शनी मंदिर असेल तर तिथे जायचं आहे. जाताना तुम्हाला काळे तीळ, त्याचबरोबर जे मोहरीचं तेल असतं, एक वाटीभर मोहरीचं तेल, काळे तीळ आणि काळे उडीद जे आहे तर ते दोघांनी घेऊन जायचे आहेत आणि शनीला ते अर्पण करायचे आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून शनिदेवाला तुमच्यामधील वाद दूर होण्यासाठी, तुमच्या संसारामध्ये गोडावा निर्माण होण्यासाठी, वाद दूर होण्यासाठी, साडेसाती संपण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. जेव्हा तुम्ही मनोभावे ही प्रार्थना करणार आहे तेव्हा डायरेक्ट शनिदेवासमोर उभं राहू नका. डाव्या किंवा उजव्या साईडला उभं राहून तुम्हाला प्रार्थना करायची आहेत, कारण शनिदेवासमोर डायरेक्ट उभे राहून कुठलीही प्रार्थना किंवा दर्शन हे केले जात नाही. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय तुम्हाला आज शनी अमावस्येला आपल्या घरामध्ये आवर्जून करायचे आहेत. जेव्हा तुम्ही हे उपाय स्वतः करून बघाल तेव्हा तुमच्या घरात तुम्हाला अनेक चांगले बदल जे आहेत तर ते घडून येताना दिसतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.